Kolhapur Loksabha निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा satej patil आणि dhananjay mahadik यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. dhananjay mahadik आणि satej patil यांचे राजकीय वैर जगजाहीर आहे. गेल्या लोकसभेला आमचं ठरलंय म्हणत satej patil यांनी संजय मंडलिकांना साथ दिली आणि यामध्ये sanjay mandlik यांचा विजय झाला. धनंजय महाडिकांचा या निवडणुकीत मोठ्या फरकाने पराभव झाला. यासाठी सर्वस्वी जबाबदार होते ते satej patil. satej patil यांनी महाडिकांचा पराभव करून आपल्या विधानसभा निवडणुकीतील पराभवाचा वचपा काढला. त्यानंतर गोकुळ निवडणूक झाली. यामध्ये पंचवीस ते तीस वर्ष सत्ता असलेल्या महाडिकांच्या वर्चस्वाला सुरुंग लावत satej patil यांनी गोकुळमध्ये बाजी मारली. त्यानंतर राजाराम साखर कारखान्याच्या निवडणुकीत मात्र satej patil यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर झालेल्या राज्यसभा निवडणुकीत dhananjay mahadik यांनी बाजी मारत राज्यसभेला विजय मिळवला. कोल्हापूरमधील भाजपची ताकद वाढवायला सुरुवात केली. आता निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा satej patil व dhananjay mahadik यांचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. महायुतीकडे भक्कम नेत्यांची फौज असली तरी महाविकास आघाडीकडे तगड्या कार्यकर्त्यांची फौज आहे. त्यामुळे पुन्हा एकदा या दोन्ही नेत्यांचा कस लागणार आहे. यामध्ये कोण बाजी मारणार हे पाहणे औत्सुक्याचे असणार आहे. त्यामुळे या दोन्ही नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.